ॐ गोरक्षं जालंधरं सर्परात्रं अडभंगं कानिपं मच्छिन्द्राद्यां चौरिंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धाय. गोरक्षं जालंधरं सर्परास्त्रं अडभंगं कानिपं मच्छिन्द्राद्या चौरंगीं रेवानकं भर्तरी संज्ञा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी क्षीरब्धिवासा शेषशायी कमळहंसा नभोध भव शोभा कमळभासा सुखविलासी रमेशा हे करुणानिधी दयावंता दीनबंधो दीनाथा. पुढे रसाळ कवित्व कथा बोलकी रसनेची मागील अध्याय रसाळ कथन. ही बारा मल्हार पवित्र स्थान तेथे अष्टवे पिशाचे मिळून या युद्ध केले नाथासे. यापरी बारा मल्हार करुणिया तीर्थ कुमार दैवती करुया कुकस्थानातम. कुंडार प्रांत आडूल गावात येवनी राहिला तो ग्राम माहेर दुर्गा लगी. मही कळिका देवता आहे तयाचे दर्शना उलवलाहे. मच्छिंद्रनाथ पे गेला ती कळिका देवती अति खडतर. मूर्तिमंत नादे पृथ्वीवर ते शिवहस्ताचे कळिकास्त्र स्थापन केले महिसी. त्या आश्रय करून या भगवंती एरी म्हणे अर्पता पती मम कामना ऐकिजे. तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अस्त्र समारंभास आणि ती धाडल्या त्या कार्याशी सिद्ध करून आले मी. बहुत वृक्षा ते भगिली स्थिती मिश्रम पावले अंबिका हस्ती. परिमाते विश्रांती सुख वासा भोगू दे. मग अवश्य होऊन या पोटी मार्ग लवू शून्या तयासाठी संचार करीती झाला. देवी प्रती करुणया नमन म्हणे मायो आश्चर्यपण म्या मंत्र काव्य केले या निपुण त्याजला साह्य होईल तू. तरी माझे हस्त विराजून मम केतो विद्या गौरवून तया उर्पुनिया वरदान कार्यावधित होई का. ऐसे मच्छिंद्र बोलते वाणी शोभ चढला अंतकरण्या शिवहस्त हस्त्रा लागून पूर्णाश्रम झालसे. त्याचे मच्छिंद्राचे बोलणे त्या कलिका देवीचे ऐकून तेने शोभला अंतकरण प्रलया समान जेवी. जैसा मुचकंद श्रमुया निद्रस्त ते काळ यवने गेला तिथ निद्रा बिघडता कृताननाथ प्रसर झाला त्या समयी. मी प्रल्हाद पडला परमसंकटी विष्णू हृदय क्रोध दाटी प्रकट झाला कुरडे काष्टी राक्षसा लागण्या निवटया आयसे कळिका हृदया सरित.
उचबळती क्रोध भरित मच्छिंद्रा लागई मही मही सिंधू अर्था मेळवू पाहे लगबगे. की क्रोध नोही वडवनाळ मच्छिंद्र अब्धी अपार जळ राजू आहे उतावेळ. अर्थ समया जाणून या म्हणे नष्टा अनिष्टा पविता मी भरव पानिया श्रमले असता. त्यातली या माते दुःख वार्ता शिनवही पाहता पुढारा तुवा कवित्व विद्या निपुण. माते मागसी वर प्रदान परिपर नोही मजला विद्य करू आपलिया दुर्बुद्धे. अरे मी आपला भोग सारुनिया निवांत बसले सेवित स्थान ते तू माने बरा गोनिया सिनवू पासी दुरात्मा. तरी आता मम लोचनिया उभा न राही पजाय फिरुनिया नातरी अकदी होता करणिया. शासन काळ शोभसील मी शिव करिया अस्त्र तव करिया राहीन काय विचित्र. की करी कुळवनिया निरोटी पात्र भिक्षा मागे श्रीमंत किंवा इतर धासुरा मुद्रिक रचिता. की हिरा हिरण कनिय वेदका मसतीय तेवी तुते कामना स्फुरतिया. सरसर माघारा की वायासी धव लाळी हस बाळ करी चाकरी तन्मायने दुराचारी. इच्छुपाये मम काष्टा रावणकाचे भक्ती आला आला परिया श्रेष्ठता त्याला. की सिंधूची या कृपा स्थानी ठेला नादकी आवडीने. की दैदिप्य जाते पाहुनिया वास दीप जे जाते करी आस. तन्मान शक्ती आसरास तव करिया वसते प्रारब्ध आला विचता नित्यपण. तो अजार रक्षको पोसेल कोडुनिया तन्माय मूर्खा जाण आलसिया त्वा दुरात्मया. हा प्रतापी विनया सुत शिनचिलिठ होऊन्या मस्त तयाची समता करू पाहत. तेवी येथे आलिसे अरे मी देव रुद्र करी असता तव करी तो वसू काय भूता. तुते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मया रिया स्वाता तैसे. येथेची जाई लपविया मुखासी नात्री अजीवाते पावसी नाश पतंग पर दीपा समजेविया या पुरिया मच्छिंद्र म्हणे देवी. पतंग जळे दीपा सविया परी तैसे नोही माझे ठाई प्रतापाही कही आता. अगे मित्र बिंबते असे लोहान परिप्रताप तेज भरे त्रिभुवन तेवी तुते दाखवनिया. वंश करीन ते समयाय अंगे प्रताप जेवी पंडसुतान वायुसुता देशुता धावनिया. अक्षय ध्वजी वसुनिया कीर्ती केली महीवरी की करुण मित्रापुढी जोड. तेवी तू ते दानी व चांड तरी दत्तपुत्र मी कोड जगी मिरविनी हे वेळे. देवी म्हणे भ्रष्टा परियसी कान पाडून तू आलासे इतुकियच्या भयात मज दावित परी मी न भी सर्वथा. हाती घेऊन कनकवन सिंदूर आलिसे भाळे चुनचुन परी मी न भी तितुक्याचे. सरसर पाहता हे भ्रष्टा अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक मी धीवर जाण तुझ जनक. तर तो मत्स्य मी न धरून या कौतुके निर्वाह करी बा उद्राचा तरी तुझ अस्त्रविद्या निपुण. कायसा होई दारिद्र्या कारणे केंधाची जन्मचक्षु लावण्य सर्वथा उपयोगी दिसेना. की बहुरूपी अमेरवे सुरपण तरी ते खेळापुरती या निपुण. ते द्वंद्व जाळ सांभाळ सांभाळूनी विल्लारे आव्हानी पापुला अरे माते धावी उग्र रूप. दाबिका ठणा महाप्रताप अहकृती मनाचे पाप. मना माझे मिरवेक्या तू ते वाटले मी महाथोर. की वंशी केली भूते समग्र तैसे नोही हा व्यवहार. शिवाश्रमी असे वगवी या दृष्टी करीन वाकुडे पाडीन ब्रह्मांडी उतरले. ऐ तेथे मशका तव पोडी किमया व्यर्थ मिरविया अंगा मशक धडका हानी बळे. तरी का पडिले मंद्राचळ तेवी तू माते घुगरडे केवळ निजदृष्टी आव्हानिसी. मच्छिंद्र म्हणे देवी एक बळीन वामन म्हणिला मशक परिणामी पाताळ लोक. निजदृष्टी दाबिला ऐसे एकता भद्रकाळी चित्तविधान पडिली आकृदानळी मग प्रताप विख्या ज्वाळामाळी कळून पाहे मच्छिंद्रा. मग परमक्रोध त्यासी बोलत मने कवन प्रताप ते तू तो मज दावी मशका येथ वामनकृत्य बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहु युद्धासी मिरवी शिव कार्यासी ते मज दावी अहनिसी. परीक्षा घेईन मी तुझी अगा त्रू वाढला गगनचुंबित ही वातावस्त्रिया उचंबळत तेवी तू ते पे तोची पंथ आज दृष्टी पडेल की. आगे बहु जिकले समरांगसी अभिमानने वाढविले त्यानी. परिप्राब्ध योगी करुनिया छिन्न भिन्न होईल तो. ऐसे एकता भद्रकाळी दिती झाला शिहा आरोळी प्रकट होता अंतकाळी ब्रह्मांड तेरी उजळले. शब्द करी अति आचाट की सहस्र विजा कडकडाट की अनंत अर्क उदात मही लागी मिरवला. ते भद्रकाळी अस्त्र पूर्ण हिरी अस्त्र नोही समर्थ प्रदान की देवदानवाचे मरण. मही लागी मिरवतसे ते अस्त्र नोही बोलता वाणी कांबरा माया प्रदाळी उदित अग्नी. सकळा शांतवनिया शून्य वदनिया भिक्षुनिया राहे पंचभूता. ऐसे ते सकळ पूर्ण की वासन शक्तीचा भगिनी दारुण पाती झाला ऊर्ध्वगमन. तेजपुंज मेरोनिया जब शब्द करिता अति आछाट खेचून या पडती गिरिकपाट. वनचर पळता न मिळे वाट ठाई ठाई दडताती. अष्टदिग्गज अष्टदिक्पाळ परम हडबडले शब्द तुंबळ अति धडपड कापे केवळ. मही लागी मिरवतसे हेला वले समुद्र जवळ हेला वले सप्त पाताळ. मही म्हणे मी रसातळ पाहिनसे वाटतसे उघरनाथ सहस्रफणी. तोही उचलिया सो मधुया वाहे वाहे वाट सकळा अवनिया रसातळ भोगाती. ऐकुनी सबळ गडगडाट वराह दत्त सावरिया नेटे. कूर्मपृष्ठी आपुल्या हाटे मही लागी देतसे ऐसे काही दिशा झाले. मानव दानव सर्व गळाले विकार करून या प्रकट वाहिले मही लागी या मिरवतसे. सगळं झाले या हडबडा देव दचकले स्वर्गी पीठ सोडून या राहून या विमानपीठ अंतराळी ते मिरवले द्या. अंतकाळी कडकडाट करते बोले मच्छिंद्रा नेट म्हणे घाला येतसे अचाट. जीवित रक्षा जोगड्या तू व्यर्थ केली या रळी. आता महीची या होईल करशी जोगड्या. अरे का सकळ मही पाटे तू आज कालिका करी सपाट. तरी आता काय पासी वाट मिरवियायचा जोगड्या. की धरा सबळा आदळली यावरी तळी भद्रकाळी. तरी मच्छिंद्रनाथाची पिष्ट बळी आता मिरविन जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलासी वाणी. परिते ऋषक कंटकाचे खाणी या वंशित करिता मज लागून या त्याला मारीन विश्वचे. मग भस्मजोळी या कक्षी पोटी करी कवळून या वासवशक्ती प्रकट झाली तेजस्वी. जैसे सहस्र अर्क ते जाळ की उदय पावला भडाग्नी लोळ कलिका विधान तळमंडळ निर्वसया जातसे. कळिका कनका शुप जोगिया मानुन प्रल्हाद मच्छिंद्र जोगी स्वभाव या भस्माची मृठी वेगी. नरहरी रूपे प्रकटले की परमक्रोधी वडाळ वडुनाळ भद्रकाळी ते समुद्राजवळ प्रशावळ्या उतावेळ गगनपंथे जातसे. ते वातवास्त्र अर्कतीचे भद्रकाली अस्त्र शिवकरीचे उभयते सवार प्रताप नगरीचे युद्धालागी मिरवकी की पाहणी पाहता हरिहर. तेथे एक मित्र एक चंद्र वातस्पतीचे महात्म्य अपार. उषभा कवी मिरवतसे की एक मेरू एक मादार की वायू आणि वायू कुमार. ते विभद्रकाळी वासुवास्त्र गगना माझी मिरविती. के जठिरा माझी जरासंध या भिडला भीम प्रसिद्ध की कपी माझी सुग्रीव द्वंद्व. वाली लागी भिडतसे तन्मया उभय शक्ती युधा मिसळा गगनपंथी. लोंबी झोंबी प्राणरहित करू कैक पाहती एकमेका मग तो एकाची दंधनाट. झाला सबळ ब्रह्मांड स्फोट विमाने पळती देवता वाट.
सुकारणिया मिळतसे दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेका ते प्रहार करीत तेने प्राले भयाभीत दाही दिशा ते होती परिकी काळी अस्त्र देवत तिने ग्रासिले वासव शक्ती ते मग अतिक्रूर होऊन या उन्मत मच्छिंद्रावर या चालिला. ते पाहुणे मच्छिंद्रनाथ करी या कवळी भस्म चिमुट मग दशा दंश एकादश शस्त्रास्त्रे रुद्रमंत्र प्रयोग्या स्मरत तेजे जेणेकरून एकादश रुद्र प्रकट झाले महाभद्र तेजपुंज नक्षत्र चंद्र कळिकास्त्र मिरवतसे ते महाप्रलयकार भयंकर रूपी अनिर्वार ते पाहताची कळिकास्त्र सुक्ती लागी प्रवतसी सकळा करून या नमना नमन स्तुतीस वाढून या कुणची रत्न परम भक्त सुक्तीचे कारण शृंगारले रुद्राते ते नवरत्नाचे सुगम शृंगार भूषणे मिरवतसे एका रुद्र शांत होऊन या महाभद्र एल रूपी पावले ते पाहुणे मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र तोरी पेरित तया साह्य बुद्धमास्त्र महात्मे तेवी मिरवतसे जेणेकरून या धूम धुमाकार मावळला मित्र तारा चंद्र तया संधित वज्रास्त्र निज मस्तकी भेदतसे परिती चपळ कालिका देवी वज्रास्त्र धरिती तिने पायी अटापी ती झाली शैलद्रीमध्ये उतरे दिसे कारणे तेने घाये शैलांद्री पर्वत निमाचूर झाला नेमस्त ती साक्षी अद्याप हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नेशेशी रामेश्वरापासून नेमस्त आणि गुजरात देशेपर्यंत महेंद्री आहे नांदत. पहिलासे महाराजा असो ऐसे वज्रास्त्र सरले आणि धनुरास्त्रे गिळले ते पावनी मच्छिंद्र वाहिले वातस जपत असे ते सबळ वाताघर्षण लाभले हो चंद्र माचंद्रा कारणे जे शुक्रमंत्र प्रदाने संजीवनी लादली की वशिष्ठ धेनू झाला लाभ की ते विष्णूचे सुदशे मिळाले स्वयंभ ते विदेत सु भक्ता गर्भ सुक्तास मिळाले की यम लागी यमन साधले की दमा लागी दमन लाधले ते वियुक्ती मच्छिंद्र शोभले देत सुक्ती कारत्न मृतसे की वज्रासे शक विराजमान की देवत लाधले या प्रक्षुधव झाला मच्छिंद्र तवती मंत्राक्षय गुप्त कालिकादेवीवर वाहतसे प्रवेश होताची वात कुठीत सकळ देहाचे पे झाला तेने देवी विकळ झाली गगनाहुनी आदळली तेने घाय अति व्यापिले केविळ दिशे मुच्छते परी मही पडता ऐसे वाटले की मेरू माधार कोसळले ते प्रल्हाद पर्वत भगले तरु झाले रांगोळी प्रत्येक सावजे झाले चूर्ण काही पळता रानोरान. दचका पावती समुच्चय जन देवदानव विस्मित असोती अवतारण अवस्था मही अचेष्टीन झाली माता. शोतनयी आणि विकळ देहास्था अवस्थेत मिरवले प्राणरत होऊ पाहे. मग विस्मरिला उमाराय ते विभाट धावनिया धरो पाय जाऊनिया पोचले कैलासा. जाताचे श्रवणद्वारे बोभाट सावध होई कैलासनाथा. ही श्री शिवशंकराचे कळिकास आचाट संकटात पडेले तो हृदय पाहे विचारुनी मचनाथ झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊनिया तया ठाई पादला. येताची देखी मच्छिंद्रनाथ धावनी लगबगी अति त्वरित चरण कमलिया कामनातीत मूर्ध कमळ अर्पितसे. शिव उतरुण्या नंदिकेश्वरिया भावडे कळविला दशम करी भेटून या हृदया प्रेमलहरी आवळून या धरिस्तेसे. म्हणे तानुलिया अति थोर करून दाविले चमत्कार मज करीसे कळकास्त्र आजी जिंकले या पराक्रमी. नाथ मध्ये आदिनाथा की तोचे तोत कृपेने या बोधसरित बद्रिकाश्रमी राहुनी दत्ता तुत केले तुम्ही माते. पशान महाराजा रक्षुनिया माते प्रसन्न रवी केला तुम्ही दत्त त्या प्रसन्न कुळाचे उद्दित. माते ओपिले कृपेने शिव म्हणे भा असतो आता सावध करी कळिका देवता. म्हणे वरदा हस्ता मग मोळी परशावा माझे मागणे आहे किंचित. देवनिया स्वामिनी करावी स्तुत जय संजीवनीच्या अथ शुक्र कचा फाडला असे. मग सिद्ध सर्वस्त्र वर्धमुळे म्हणे कोण कामना उंचित झाले तन्मे आरती एक काळी लादली तू वदवस्था. नाथ म्हणे पंचवक्वा कवित करविले सांबरी अपवित्रा त्या ते वर देवन्या वरद पात्रा कळिकाश्रय मिरवावे. जैसे तव करिया बहु दिवस बसुनी अमित केले कार्यास तेवी माझे उपवास कळिकिनी बसावे. जे जे कार्य लागे माते तन्मय कार्य वाहते सरते आणि पुढेही मंत्र कार्याते उपयोगी व्हावे जयाची. ऐसे ये रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊनिया तरी कामना समाधान निजदेही नांदेल. अवश्य म्हणून या उमारमन कळिका तोरिका ओरपिन तरी या समय जीवनदान काळिके ते शुकारी. या परी मी ही उमानाथ तो ज्या करीन आहे उदित ऐसे म्हणून करत त्या त्वरित भाष्य घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माता ठेवनिया भस्मा विमुटिया घेवनिया वातास्त्र मंत्राकर्षण जपोनिया बोलतसे वैखरिया. पूर्ण पाठ वैखरीसी होता भस्मची मुठिया फेकी तत्वता ते निरदया होऊनिया सर्वदा. कळिका देवी उठलिया उठिने बसला सावधान होणे.
दाही दिशा पाहे निहाळुनी तो अकस्मात शूळपाणी आपले दृष्टी देखिला. मग लगबगी येऊन या त्वरित शुभदी मोडी सज्ज करीत म्हणे महाराजा आदिनाथ आजी जिवंत वात्वा दिदले. जैसे होय सर्प सप्पान तोही मिरुला अस्तिक त्यास तेवी आज मम प्राणास रक्षित आलासे आदिनाथा. मी भस्मासुराच्या पवनवाती आपण पडिता होता व्यापुती तेथे राक्षस कृष्णमूर्ती कृपा पात्री मिरतसे की शक्ती घाते सुमित्रासुत पुढे होता रघुनाथ विकट होता हनुमंत प्रसन्न त्या ते झालसे की प्रल्हादाच्या केवरासी नरहरी धावला अति उद्देशी तर मी आज मजपासी मृतासी की कृपेने. ऐसे म्हणत या कालिका देवी वर लागे पायी या उपरी या म्हणे दक्ष जावई मम मागणे आहे एक देशील जरी कृपा करुनिया तरी तुझ देईल नागत्व. देवी म्हणे उमारमन अर्थ कोणता बोलवा. शिव म्हणे बहु दिवस मम करिया विराजत आता येऊन या मच्छिंद्रनाथास जग उपरिया बैसावे हेची मागणे माझे आहे तुवा कृपा करुनिया मज द्यावे. हे ऐकून या महामाय गदागद हस्तिनला म्हणे महाराजा पायापासी मी म्हणवी तुमचे दासी. इतके गुहे धरुया मानसी दान मागते ही काय जिकडे धाडाल तिकडे जाईल तुमची आज्ञा मज प्रमाण इतके गुया धरुनिया दान म्हणणे अनुचित आहे. जैसा वाचस्पती या ज्ञान चाळ राक्ष आरक्षुका पुशे कोड तेव्हा वेळ माझी पाड. जलपसिया की महाराजा की की उडान करवासी आती गोला गोला रस्तविया मारती तन्मय मम प्रयुक्ती जलपता की महाराजा की पियुषा मृत्यू निवारा सास सत्वा झाला बळी रस की टक्या करिता महापरिस विनवतसे धनाढ्याला. तन्मय अर्पणापती या गोप्य धरुण या करती विनती परी हे श्लोक सेवकाप्रती कदा काळी साजेना. तरी आता असो व्हायचे मान्य करीन स्वामित्व शब्दास मग बोलू मच्छिंद्रनाथास ज्यांनी हृदय कळविला. मने बारे एक वचन सांबर विद्या कवित्व तिथे ते जाईल माझे नाम तेथे साये मी असे कवन आती असो केसे मी प्रवृत्ती रुद्रिया उच्चारस ऐसे वतरले या देवनिया भाष्ये समाधानी मिळवतसे. मच्छिंद्राणी उमानाथ देवीने ठेवणे तीन रात्र मग स्नेह संपन्न बोल बोलत मच्छिंद्रनाथा ओढविले. या उपरी असे देवीची पाणी मच्छिंद्रनाथाच्या कृपया उर्गुनिया अति गौरव शूल प्राणी स्वस्थानी जात असे. मग मच्छिंद्रनाथ उमानाथ देवी बोळवून या स्वस्थानी येत शिव पार्वती कैलासाच मच्छिंद्रनाथ भेटून या. या परी तेथून मच्छिंद्रनाथ उत्तरीय पंथी गमन करीत तो तमस्त्री हरेश्वर आता शिवसुत वीरभद्र महाजटी महाप्रताप तयाती या ठेवता भेटता नाथ मच्छिंद्र समरसात वीरतसे असो येऊन त्या प्रसंगी आता कुणचेड चारणी या लोटी मरण भिंती बांधेना. हा अध्याय नित्य करिता पठन तो इतक्या भयापासून सुटेल. हा अध्याय करता ग्रही ते मुष्टी ऐसे गुरुक्षाचे कथन वदला आहे किमयागार ग्रंथाकारण. तरी जन हो विश्वाधरून या ग्रंथ संग्रही पाळावा. हा ग्रंथ म्हणाला उगीच वाणी तरी नोही आहे अमृत संजीवनी पहा सिद्धीची वाग्विनी. श्री गोरक्ष या कथिले तरी विश्वाधरून या चित्ती प्रचित द्यावी पठन करिता काहीतरी ग्रंथ उगाची निंदिता. दोषा माझी पडाल की या उपरी या अर्थार्थी विगी चिंदाल नाथा प्रती. त्याची निर्वेशे पावनी या स्थिती यमपुरी वसे तो. तरी या स्तोत्रे भाविक जन तुम्ही सांगतो एक वचन भाव विश्वास करा रोहन. सकळ स्वार्थ पुरेल की जे विश्वासा स्वार झाले ते सर्वस तरुण या गेले. सत्य वचनी जगी मिळतसे संत वचनी या विश्वास तूत तरी जगा माझी धुंडी सुत मारून राहिली वंशात विश्वासी झाले ब्रह्मी व्यक्त. संतपती भावार्थ स्वस्ती भक्ती कथासार समस्त गोरक्ष आहे की मगर सदा परितो भाविक चतुरो अष्टोध्याय गोडहा. ओव्याध्याय श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभवतो श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पष्टमध्यायं समाप्तम्. ॐ गोरक्षं जालंधरं सर्पराश्रम अडभंगं कानीपं मच्छिंद्राद्या चौरंगी रेवाणकं भर्तरी सज्ञा भूम्यार्भूर्नवनाथाय सिद्धाय.